आणि चला जायचं आहे आपल्याला समोर. आता विषय असा झाला की खूप जास्त थंडी होती म्हणून मी थोडं लवकर पटापट आटपलं. म्हणलं थोडं सायकल चालवलं की बरं वाटेल. आणि आपलं टेंट पूर्ण आतून बाहेरून पूर्ण ओलं झालं, बघू शकता. हे बघा, हे बघा पूर्ण ओलं झालं, थेंब टपकत आहे डायरेक्ट आतमध्ये. चला थोडं उजळलं पटापट. तर मित्रांनो झालं आता फक्त पटापट टेंट आवरायचं राहिलं. टेंट बाहेरून सगळं ओलं झालं. हे पण दळायचं नाही, हे पण दळ. तर मित्रांनो टेंट आवरला, आता फटाफट सामान पॅक करतो सायकलवर आणि निघतो, कारण की एवढी जास्त थंडी आहे ना, खूप जास्त थंडी आहे इथं. चला जंगलाचा इलाका आहे म्हणून जास्त थंडी आहे. रूम पण निघलो आणि रस्ता बघा कसा आहे इथं. आणि थंडी एवढी जास्त आहे की हात काम करणं बंद करून राहिला डायरेक्ट. अरे बापरे, खूप जास्त थंडी आहे. तर मित्रांनो एवढी जास्त थंडी आहे ना, सांगू शकत नाही. हात थरथर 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 कापायला लागले. आणि हे बोट आहे ना, असं वाटते की रक्त जमायला लागलं याच्यामध्ये, एवढा डेंजर थंडी. सायकल चालवायची इच्छा नाही राहिली. मुक्तीनाथमध्ये एवढी थंडी नाही वाजली मला, एवढी थंडी इथं वाजू राहिली. अरे बापरे. नाश्ता करायला थांबलो, समोसा घेतला नाश्त्याने. आणि आपल्या सायकलच्या जवळ भीड पा, सगळे सगळे विचारू राहिले कुठं चालला कुठं चालला. आणि कॅमेऱ्याची लेन्स थोडी क्लिअर नाही, तर सगळ्यांना सांगलं मी सायकलनं फिरवलं, ते म्हणतात सायकलनं फिरू शकणं एवढं शक्य आहे का? म्हणलं मी तर फिरवूनच राहिलो. हे बघा रस्ता कसा लागला अंबिकापूरला जायला, आता एकदम खतरनाक डेंजर रस्ता आहे. चला थोडा हा रस्ता वरती समोर चांगला आहे म्हणून दिसत आहे, पण काय मी एवढा काही खास नाही, हा थोडा फार.
रस्ता बघ किती खराब आहे, पूर्ण सपोळे जिकडे तिकडे. समोर एखादा गड्डा असला तरी दिसणार नाही. तेव्हा मी म्हणलं ना तुम्हाला, हे बा समोर हा रस्ता खतम आहे. तर मित्रांनो, आपण ज्या जंगलामधून चाललो ना, या जंगलामध्ये डेंजर हत्ती आहेत, ते पण जंगली हत्ती. हे बघू शकता इथं बोर्ड लावला आहे, हाती से सावधान, हाती से सावधान. जंगल म्हणजे जास्त करून हत्ती जास्त आहेत, कारण की जास्त हत्ती असली तर तेव्हा जे बोर्ड असतं, नाही तर बोर्ड नसतं. चला बघू, जर भेटला तर ठीक आहे, नाही भेटला तर फार चांगली गोष्ट आहे. जंगली हत्ती म्हणजे समजू शकता तुम्ही. मित्रांनो, एक डेंजर घाट लागला. हे बघा ट्रकाची अवस्था कशी होऊ राहिली या घाटामध्ये. आणि या घाटामध्ये, ज्या घाटामध्ये ट्रक चढू नाही शकू राहिला, त्या घाटामध्ये मी माझी सायकल घेऊन चाललो. लय जबरदस्त घाट लागला मित्रांनो. मित्रांनो हे बघा समोर लिहिलं घाट समाप्त. हे वाचूनच बरं वाटलं, थोडं मन आले, कारण की 3 किलोमीटर सायकल लुटून नुसती. अरे चला आता थोडं सायकलवर बसू आपण. मित्रांनो मागच्या गेले 1 तास झाली तर हॉटेलवर थांबलं, म्हणले ते जेवण करू. हे बघा आपली सायकल आणि जेवण घेतलं, हे बघा 100 रुपयामध्ये. चला पटापट जेवण करतो आता, कारण की खूप जास्त भूक लागली मला. ओके मित्रांनो, थोडा जंगल आणि थोडा मिक्स एरिया होता, कुठं जंगल कुठं नाही जंगल, कुठं जंगल कुठं थोडा मोकळा एरिया, तर त्याच्यामुळे व्हिडिओ थोडा कमी शूट केला. आणि म्हणलं की पहिले जंगलचा एरिया काढून घेऊ, मग जंगल जंगल होतं तेवढा एरिया काढून घेतला. आता परत एका जंगलामध्ये आलो. इथून काहीतरी अंबिकापूर आहे 21 की 22 किलोमीटर. चला अंबिकापूर काही जास्त दूर नाही, आता आरामात का निघून अंबिकापूरपर्यंत अंतरा. आणि अंबिकापूरमध्ये आपल्याला गॅस can पण घ्यायची आहे. चला गॅस can पण घेऊ.
मित्रांनो, आज थोडा प्रॉब्लेम झाला की जागा नाही भेटली अजून. समोर पेट्रोल पंप आहे, ते पेट्रोल पंपावर विचार लागेल, कारण की समोर लागेल कारण सिटी लागल्यावर थोडं थांबायला प्रॉब्लेम होते. पेट्रोल पंप थोडं सेफ राहते आणि मेन विषय म्हणजे रात्री चालू राहते, याच्यानं टेन्शन नाही राहत कोण्या गोष्टीचं. असा काही विषय असते. समोर पेट्रोल पंप आहे, फक्त यांनी परमिशन दिली पाहिजे. नाही जर नाही परमिशन दिली तर घरून मग कुठं पण झोपा लागेल. तर हे पेट्रोल पंप हे सगळे सेफ राहते, कुठे बी थांबल्यापेक्षा पेट्रोल पंपावर थांबतात कधी पण. तर चला बघू, त्यांना विचारू कोणचं आहे. भारत पेट्रोलियम आहे. वाटते की परमिशन भेटेल म्हणून, पण आता त्यांच्या पण मूडवर डिपेंड राहते ते. तर चला जातो विचार. तर मित्रांनो, विषय असा झाला की आपण पेट्रोल पंपावर परमिशन काढली, थोडा टाईम झाला, अंधार पडत आला आता. तर परमिशन काढली, ते म्हणले काही विषय नाही, तुम्ही बिंदास टेंट लावू शकता, अशी काहीतरी जागा आहे. बोलले अडी जर टेंट लावलं तरी चालते, तिकडे लावलं तरी चालते. म्हणलं इकडेच थोडं बरं राहते, अडी जागा बी चांगली आहे, काही टेन्शन नाही. आणि टेंट बिंट फाटायचं काही टेन्शन तर नाही म्हणा. तसं तर आहे, योगा मॅट बी आथरून टाकू. ओके, आणि आहे चांगली जागा आहे, जागेचं काही टेन्शन नाही. इथं लावलं तरी चालते, तिकडे लावलं तरी चालते. अडीच लावतो, काही जास्त आपलं टेंटच किती मोठा आहे, छोटासा टेंट आहे. चला फटाफट टेंट लावतो. आणि आपली सायकल पंक्चर झाली आज, प्रॉपर पुरं चाक बसेल आहे. तर फटाफट आवरतो आणि सामान ठेवतो आणि थोडंसं काहीतरी नाश्ता पाण्याचं पाहिलं म्हणून भूक लागली पोटाला. ठीक आहे, ओके. तर मित्रांनो हे बघा टेंट लावलं इथं मस्त फर्स्ट क्लासपैकी पटापट टेंट लावून घेतलं. म्हणलं थोडं टेंट लावलं की आपलं थोडं लोड कमी होऊन जाते. पटापट हे सामान ठेवून देतो. हे बघा सामान, आणि जाऊन काहीतरी खायसाठी आणतो. पहिले पहिले थोडी भूक लागली आणि मग एडिटिंगसाठी आपल्या कामासाठी बसतो. थोडं काम पण राहिलं, पटापट सामान त्यात ठेवून देतो. आणि टेंट मला असं वाटतं इकडे सरकून लावलं तर बरं राहील, कारण की इकडे थोडा पेट्रोल पंपाच्या अलीकडून येते आणि तिकडे जास्त याच्यामध्ये होते त्याच्यानं. तर थोडं इकडेच लावू का, पण इकडे थोडं गोटे गिटे दिसत आहे. जरी माझी सायकल आहे तरी गोटे नाही आहे, मेन गोष्ट म्हणजे. हो, जरी माझी सायकल आहे तरी टेंट आणतो मी. टेंट तिकडे जास्त आउटसाईड जाईल. हो, सायकल मागं घेतो पहिले आणि तरी टेंट आणते जागेवर.